नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय खरंच वाढवले जाणार का? सरकारने स्पष्टच सांगितलं. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे एवढे आहे. मात्र हे सेवानिवृत्तीचे वय आणखी वाढवण्याचा विचार सरकार करत असल्याच्या बातम्या मध्यंतरी समोर आल्या होत्या. दरम्यान आता याच संदर्भात सरकारच्या माध्यमातून अधिकृत माहिती हाती आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. खरे तर गेल्या काही दिवसापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार अशा चर्चा सुरू आहेत. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष एवढे आहे. मात्र हे सेवानिवृत्तीचे वय आणखी वाढवण्याचा विचार सरकार करत असल्याच्या बातम्या मध्यंतरी समोर आल्या होत्या. दरम्यान आता याच संदर्भात सरकारच्या माध्यमातून अधिकृत माहिती हाती आलेली आहे. सरकार खरंच सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत विचार करत आहे का, याबाबत केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत माहिती दिलेली आहे. जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय सुधारण्याच्या योजनेबाबत विचारलेल्या प्रश्नांच्या लेखी उत्तरात सध्या अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे विचाराधीन नाही असे म्हटले आहे. बुधवारी संसदेच्या कनिष्ठ सभागृहात विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात जितेंद्र सिंह यांनी ही माहिती दिलेली आहे. कामाच्या गरजेच्या आधारे नागरी सेवांमध्ये तरुणांना रोजगार देण्यासाठी सरकार धोरण तयार करणे आणि इतर उपाययोजना तयार करण्यात गुंतले आहे, असेही सिंह म्हणाले. सिंह म्हणाले की वेळोवेळी सरकारच्या मंत्रालय आणि विभागांना रिक्त पदे कालबद्ध पद्धतीने भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ते म्हणाले की केंद्र सरकारची सर्व मंत्रालये, विभाग, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, CPSU, स्वायत्त संस्था आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील संस्थांमध्ये मिशन मोडमध्ये रिक्त पदे भरण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित करत आहे, ज्यामुळे तरुणांना प्रशासकीय सेवा मिळू शकतात. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्षे करण्याबाबतचा सरकारचा प्लॅन काय? एकीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे एवढे आहे, तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय फक्त 58 वर्षे आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील 60 वर्ष झाले पाहिजे, अशी मागणी राज्य सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. यासाठी सरकार दरबारी जोरदार पाठपुरावा सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकार देखील याबाबत सकारात्मक विचार करण्याच्या तयारीत आहे, परंतु याबाबतचा अंतिम निर्णय कधीपर्यंत होणार, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष कधी होणार, हा मोठा प्रश्न अजूनही कायम आहे. धन्यवाद.